बरं का महाराज साहेब, आमचं एकच विनंती आहे की आम्हाला ते ग्रामीण परवाने जर दिले गेले तर ते बरं होईल.
पाटणकोरा.
कारण काय होतं, दरवेळेस एस पी आले नवीन की ते वडाप बंद करा म्हणणार किंवा काय बऱ्याचशाच गोष्टीचं ते सारखंच कोण झालं काय झालं की वडाप बंद करा. पहिल्यांदा गाव कुठला वडापावर असतो, ते वडाप म्हणजे एकदम वाटतं की सगळ्यांना वाटतं की एकदम दोन नंबर धंदा आहे.
आणि दुसरी गोष्ट कशी आहे महाराज साहेब,
नाही, एक मिनिट, आता हे फोन होणार नाही. मी काय म्हणतोय,
एस पीना आर टी ओनं बोलवू का कलेक्टर ऑफिसला?
ते कलेक्टर ऑफिसला कशाला बोलवा,
सर्किट.
आर टी ओला कलेक्टर एस पी ऑफिसलाच बोलवा ना.
ठीक आहे.
एस पी किती वाजता येतात आपल्याला?
हे आम्ही गो सुशिक्षित बेरोजगार, आम्ही प्रवाशांची काळजी घेतो तत्परतेनं. तत्परतेनं प्रवासी काळजी घेत असताना आम्ही उपजीविकेचं साधन हा आम्ही जी व्यवसाय म्हणजे प्रवासी व्यवसाय निवडला आणि प्रवासी व्यवसाय निवडत असताना आम्ही प्रामाणिकपणे सेवा करत आहे आणि प्रामाणिकपणे सेवा केली म्हणून आम्हाला अनेक ठिकाणी प्रामाणिकपणाचं कौतुक झालेलं आहे. आज काय झालं, महाराष्ट्र शासनानं जे परिपत्रक काढले की आम्हाला स्क्रॅपमध्ये भंगारामध्ये घालायचं, आमची भंगारामध्ये घालण्याची तयारी आहे. मात्र आमची एकच म्हणणं आहे की जिल्हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रवासी वाहतूक करण्याचा परवाना मिळतो, सातारा जिल्ह्यामध्ये पूर्णपणे आम्हाला उपेक्षित ठेवलेलं आहे. आम्ही आदरणीय छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या चरणी अशी प्रार्थना केलेली आहे की आज आमच्या उपासमारीची वेळ ह्या स्क्रॅप ऑर्डरमुळे येणार आहे. आम्हाला मान्य आहे शासनाचा निर्णय, आम्हाला स्वागतार्थ आहे, पण आमची एकच मान्य आहे, हे आमची अवैध म्हणजे जे म्हणली जाते जी वाहतूक व्यवस्था ती अवैध म्हणजे काय, फक्त आमच्याकडे परवाना नाही म्हणून. तर आमची मागणी आहे की आम्हाला सातारा जिल्ह्यातून प्रवासी वाहतूक करण्याचा जिल्हा ग्रामीण परवाना मिळावा आणि परवाना देईपर्यंत आम्हाला जो कालावधी लागणार आहे कागदपत्र घेण्यासाठी, बँकेचे प्रकरण करण्यासाठी, ही प्रकरण करण्यासाठी जो वेळ लागणार आहे तोपर्यंत आमची जशीच तशी आताची वाहतूक व्यवस्था आहे ते अखंडितपणे चालू करावी. अशा दोन मागण्या आम्ही आज उदयनराजांच्या चरणी अर्पण केलेल्या आहेत आणि आम्हाला निश्चित मा आम्हाला निश्चित आ, आम्हाला हे आहे खात्री आहे,
छत्रपती उदयनराजे महाराज.
आम्हाला खात्री आहे की निश्चितपणे महाराज आम्हाला न्याय देतील आणि आमच्या दोन मागण्या जास्त काही वेगळ्या नाहीत. आज ह्या वाहतूक व्यवसायामुळं आज आमच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे, आमची सामाजिक आर्थिक पत नाहीशी झालेली आहे. तर ती पत नाहीशी करण्यासाठी, नाही नाही झालेली परत परत मिळवण्यासाठी आम्हाला वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरावं लागले तरी चालेल, पण आम्ही जी आमच्या ह्या शरीरामध्ये रक्त आहे तोपर्यंत आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करू, पण सरकारला एकच मागणी करू, आम्हाला आम्हाला सुशिक्षित बेरोजगारांना असं वाऱ्यावर सोडू नका.
मार्गदर्शनाखाली सातारा जिल्हा काळी पिवळी टॅक्सी वाहतूक संघटना यांच्या मार्गदर्शन महाराजांच्या मार्गदर्शनाखाली अवैधिक वाहतूक जीपवाल्यांना प- ग्रामीण परवाना मिळावा आणि आत्ता शासनानं जे वीस वर्षाचं हे काढलेलं आहे, स्क्रॅप ऑर्डर, भंगार ऑर्डर काढलेले आहे, ती आम्हाला जोपर्यंत ग्रामीण परवाना मिळत नाही तोपर्यंत आहे अशा गाड्या आमच्या चालल्या पाहिजे त्या, ही आमची एक मागणी महाराज साहेबांना केलेली आहे. आणि दुसरी म्हणजे एस टी ज्या वेळेला क हे करत नव्हती, सर्व्हिस देत नव्हती लोकांना खेडेपाड्यात वगैरे, त्यावेळेला आज प त्यावेळेपासून आज आज पावतर आम्ही खेडेगावात नाहीतर ग्रामीणमध्ये हे काम करत आहे. आमची जीप काम करत आहे, आम्ही सगळ्यांना सर्व्हिस देतो देतो आहे. ह्या सगळ्या गोष्टी निदर्शनात लक्षात घेऊन शासनानं आम्हाला ग्रामीण परवाना द्यावा. महाराजांनी सांगितलेलं आहे की बाबा मी पाठपुरवठा करून ह्या सगळ्या गोष्टींना योग्य ते न्याय मिळेल, न्याय मिळवून देईल.
न्याय मिळवून द्या.